सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन, इंदापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष.
नमस्कार. आजच्या पक्षप्रवेशासाठी उपस्थित असलेले नेते रोहितदादा पवार आणि आपल्या सर्व
अध्यक्ष सन्माननीय भरत शेठ शहा आपल्याला संबोधित करतायत. शेठजींसाठी एकदा जोरदार टाळ्या.
नमस्कार. आजच्या पक्षप्रवेशासाठी उपस्थित असलेले देशाचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, कर्जत जामखेडचे आमदार युवा नेते रोहितदादा पवार आणि आपल्या सर्वांचे लाडके आप्पासाहेब जगदाळे व सर्व उपस्थित व्यासपीठ, या सर्वांचं या सर्वांना मनापा स्वागत करतो. आणि आज आप्पासाहेबांनी आणि आम्ही दिलेल्या हाकेला ओ देऊन आपण सर्वजण एवढ्या प्रचंड संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आज या इंदापूर तालुक्यामध्ये आम्ही राजकारणामध्ये काम करत असताना कैलासवासी शंकररावजी पाटील उर्फ भाऊ, राजेंद्र कुमार घोलप, आदरणीय गोकुळदासजी शहा उर्फ भाई, विठ्ठल गुंडेकर काका या सर्वांच्या संस्कृतीमध्ये आम्ही वाढलो, त्यांच्या विचारामध्ये या इंदापूर तालुक्याला प्रगतीकडे नेईल एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आणि हे सर्व करत असताना आज आमच्या समोर आमच्या समवेत आलेले कार्यकर्ता चांगली राहील. आजपर्यंत राजकारणात काम जिथं आम्ही केलं तिथं खूप प्रामाणिकपणेच केलं, त्याचप्रमाणे आजही पवार साहेब तुमच्याबरोबर येताना सुद्धा इथून पुढचं तुमच्यासाठीचं होणारं काम हे प्रामाणिकपणे आणि.